Journalist Union of Maharashtra Mira Bhayandar युनिटतर्फे सोमवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता पत्रकार दिन समारंभ आयोजित करण्यात आला. या सोहळ्यात Journalist Union of Maharashtra Mira Bhayandar युनिटतर्फे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या पत्रकार, पोलीस अधिकारी यांचा सन्मान करण्यात आला. तसेच माननीय श्री प्रकाश गायकवाड साहेब, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस उपायुक्त या ठिकाणी हजर होते. हेमंत सामंत साहेब, सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश जर्नलिस्ट युनियन ऑफ महाराष्ट्र. तसेच निमंत्रक म्हणून निलेश फापाळे अध्यक्ष, श्री प्रमोद देठे सरचिटणीस, शकील अहमद उपाध्यक्ष, नामदेव काशीद सचिव महाराष्ट्र, दिलीप पटेल खजिनदार, गणेश मिस्त्री खजिनदार, महबूब कुरेशी, गणेश दिघे इत्यादी उपस्थित होते. आपण पाहूया मान्यवर काय म्हणाले.
अ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सामंत साहेब, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय अतिथी आणि पत्रकार मित्रांनो, सर्वप्रथम मी सर्वांना पत्रकार दिनाच्या, मराठी पत्रकार दिनाच्या हार्दिक अ, शुभेच्छा देतो. आवाज येतोय?
हा हा येतो येतो सर.
सर्वांना पत्रकार दिनाच्या अ, मनापासून शुभेच्छा. नवीन वर्षाच्याही अ, सर्वांना शुभेच्छा. अ, पत्रकार दिन म्हणजे पत्रकारांसाठी खरोखर सन्मानाची गोष्ट आहे की आप वर्षातनं कुठला तरी एक दिवस येतो की जो आपल्यासाठी सेलिब्रेशनचा दिवस असतो. तसंच सेलिब्रेशन आमचं पोलीस स्थापना दिन सुद्धा दोन तारखेपासून सुरू आहे. पोलीस स्थापना दिनाचा सप्ताह जो आहे, तर दोन्ही आपलं अ, सोबतच आलेलं आहे. आणि माझ्या मते पत्रकारांचं काम आणि पोलिसांचं काम, बऱ्याचशे कामाचं स्वरूप जे आहे ते अ, सारखंच आहे. खास करून अ, जे क्राईम रिपोर्टिंग करतात, बऱ्याच वेळा पत्रकार जे आहे पोलिसांच्या अगोदर घटनास्थळावर पोहोचलेले असतात आणि बरीचशी जी माहिती असते आम्हाला पत्रकारांकडून येत असते, या ठिकाणी असं असं झालेलं आहे किंवा या ठिकाणी असं असं होण्याची शक्यता आहे, अशी सुद्धा माहिती जी आहे.
सहकार्य करणारे अनेक सामाजिक कार्यकर्ते, त्याचबरोबर पोलीस आणि इतर मान्यवर यांचाही आपण इकडे गौरव करत असतो. आणि या मीरा भाईंदरमधले प्रकाश गायकवाड सर जे पोलिसांचे मुख्य आहेत, पोलीस दलाचे मुख्य आहेत, ते आणि त्यांचे सहकारी नार्कोटिक विभागाचे आणि सायबर सेलचे यांना आपण उचित त्यांचा सन्मान केला. कारण का या या भागामध्ये महाराष्ट्राचा सर्वाधिक असा पोलिसांचा लौकिक त्यांनी प्राप्त केला होता. त्याचबरोबर अनेक सामाजिक कार्यकर्त्यांचा आपण इकडे सन्मान केला आणि आपल्याला एक आपल्या पुढे असं एक उद्दिष्ट आहे की आपल्या मीरा भाईंदर मधल्या जे काय आपले सभासद आहेत, त्या सभासदांना त्यांचे ज्यांना कोणाला राहती गरज.
साठी जनजागृती कार्यक्रम केला. आम्ही संविधान दिवस साजरा करून अधिकारी, पोलीस, पत्रकारांना संविधान पुस्तक दिलं आणि पत्रकार दिनानिमित्त दर्पणकार बाळकृष्ण जांभेकर यांनी अठराशे बत्तीसमध्ये जे प्रथम मराठी दैनिक काढलं, त्यांना स्मरण करण्यासाठी आणि पत्रकार काय किंवा पत्रकारिता कशी होती त्याचा एक माहिती मिळण्यासाठी की अनुभव करण्यासाठी आम्ही आज कार्यक्रम केला. त्यात आम्हाला गर्व आहे की आम्ही एक लोकसत्ताचे मयूर ठाकूर पत्रकार आहेत, ज्यांनी धारावी किल्ला जे अडगळीत होता त्याविषयी बातम्या, लेख केल्या आणि सगळ्यांना जनजागृती केली आणि आज किल्ला नावारूपाला अनेक ऐतिहासिक पर्यटन स्थळ झालं. अशाच विविध प्रकारे आम्ही पत्रकार असू दे, समाजसेवक असू दे, त्यांचा सत्कार इथं केला आहे. नार्कोटिक्स सेलचे जे वरिष्ठ आहे, गेले वर्षभरात मीरा भाईंदरमध्ये जे अंमली पदार्थाबद्दल नाव बदनाम होत होतं त्याच्यावर अंकुश. बोल.
सर्वप्रथम पत्रकार दिनाच्या सर्व पत्रकारांना खूप खूप शुभेच्छा. जर्नलिस्ट युनियन ऑफ महाराष्ट्र हे गेल्या दोन हजार दहापासून मीरा भाईंदरमध्ये काम करत आहे व पत्रकारांसाठी काम करत असताना आम्ही त्यांच्या समस्या, अडचणी या नेहमी सोडवण्याचा प्रयत्न करतो. आता व विविध युनियनच्या माध्यमातून विविध कार्यक्रमही आम्ही राबवतो. गेल्या या दोन हजार चोवीसमध्ये मराठी भाषा दिवस आहे, संविधान दिवस आहे, पत्रकार दिवस आहे, असे आम्ही कार्यक्रम करून लोकांपर्यंत पोहोचून पत्रकारांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. पत्रकारिता करत असणाऱ्यांना मार्गदर्शन करून त्यांना पत्रकारितेतली एक आदर्श लिखाण किंवा इतर काही अडचणी असतील त्याही सोडवण्याचा प्रयत्न करतो. व विविध यापुढे आम्ही युनियनच्या माध्यमातून असे कार्यक्रम राबवून व सर्व कमिटीच्या सदस्यांनाही वेळोवेळी सा बरोबर घेऊन कार्यक्रम करत राहू.